चला मंडळी, नेहमीच आपण गॅसवरती जेवण बनवत असतो, रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, त्या गॅसवरतीच बनवत असते. पण आज ना चुलीवरची अशी खास रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सगळ्यांना आवडते, सगळ्यांना आवडीने खातात आहे आणि पाहिलं की लगेच तोंडाला पाणी सुटतं, ती म्हणजे मिसळपाव. आज आपण मिसळपाव चुलीवरती बनवते. चुलीवरच्या मिसळची चव कशी असते ही सुद्धा आज चाखायला भेटणार आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथे मटकी घेतलेली आहे मोड आलेली अर्धा किलो. त्यानंतरनं 200 ग्रॅम मी हिरवे वाटाणे घेतलेले, धने जिरे बडीशेप, थोडंसं खोबरं, आलं लसूण, सुकलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि 3 मोठे कांदे आणि 3 मोठे टोमॅटो चिरून घेतलेले. जाळ तुम्ही इथे बघू शकताय, छान ढणढणीत असा चुलीला जाळ मी इथे लावून घेतलेला आहे. कढई ठेवलेली, तेल 2 पळ्या घालून त्यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि खोबरं आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आपल्याला अजिबात कच्चं ठेवायचं नाही आहे, तर चांगलं लालसर झालं पाहिजे, नाही तर मिसळची चव जी असते ती फार वेगळी लागते. नंतर ना धने जिरे बडीशेप आलं लसूण हिरव्या मिरच्या कोथिंबीर घालून आपल्याला परतून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचं. 1 चमचा मीठ घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो चांगला शिजला जातो आणि चांगलं आपल्याला हे शिजून घ्यायचं. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी वापरू शकता, नाही तर तुम्ही तेलावरतीच हे चांगलं आपल्याला शिजून घ्यायचं एकत्र. तर इथे तुम्ही बघू शकता तेलावरतीच आपण चांगलं परतून घेतलेलं आहे, शिजून घेतलेलं आहे. आता आपण ही कढई बाजूला ठेवायची आहे आणि नंतर ना आपल्याला मटकी उकडायला ठेवायची. चुलीवरती बनवते, थोडासा वेळ लागतो, धूर आहे, जरासा धुरामुळे पण प्रॉब्लेम होतोय आणि गॅसवरती जसं आपण पटकनी बनवतो तसं चुलीवरती तितकंसं मंडळी पटकनी होत नाही आहे. चुलीवरती जेवण बनवायला तसं म्हटलं तर फार मेहनत घ्यावं लागते. नंतर ना मी इथे मटकी आणि वाटाणे एकत्र करून इथे हळद मीठ घालून उकडायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मसाला आपला गार झालेला आहे. मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पाटा असेल तर अगदीच तुम्ही पाट्यावरती वाटलं तरी चालेल, पण पाट्यावरती आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तशी होणार नाही आहे, म्हणून मी मिक्सरला वाटून घेते. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चांगली ग्रेव्ही अशी आपल्याला हे इथे वाटून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला मिसळसाठी मसाला बनवून तयार. इकडे आपली मटकी सुद्धा शिजली गेलेली आहे. चूल माझी विझली होती कारण मी इकडे लक्षच दिलं नाही. परत एकदा आता जाळ इथे लावून घ्यायचा आहे आणि चांगला छान असा मिसळला आपल्याला इथे झणझणीत तडका द्यायचा आहे. मोठं एक पातेलं ठेवलेलं आहे, साधारणतः 10 ते 12 लोकांसाठी मी ही मिसळ चुलीवरती बनवते.
चांगल्या मोठ्या 2-3 पळ्या तेल घालायचं आहे. 2 मोठे कांदे चिरून घ्यायचे बारीक, ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि हलकासा कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता इथे घालून घेतलेला आहे. मिसळमध्ये कढीपत्ता आवर्जून वापरायचा. आता इथे कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की सगळ्यात पहिलं आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते बेडगीचं लाल तिखट घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, मिसळला कलर जो आहे ना तो फार छान येतो. तर ते 2-3 चमचे बेडगीचे लाल तिखट मी इथे घालून घेतलेले आणि मिसळ मसाला, हळद, हिंग, आपल्याला गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला आपल्याला 1 मिनिटभर हलवून घ्यायचं आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये लगेच पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला जळणार नाही आहे. आणि नंतर ना केलेली वाटण जे केले ते यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालून मसाला आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा. वाटलंच तर यामध्ये थोडंसं पाणी घाला, म्हणजे मसाला तुमचा परतून घेताना अजिबात करपणार नाही. मसाला आपला इथे हलवून झाला की त्यावरती झाकण ठेवायचं आहे. चुलीवरचा जाळ जो आहे चुलीला लावलेला तो जरासा कमी करायचा आहे आणि चांगला तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. तर साधारणतः 10-1 मिनटं मला इथे बारीक असं आधान लावून आदनावरती मंद जाळावरती मी इथे मसाला चांगला इथे शिजवून घेतलेला आहे. छान कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्यानंतर ना यामध्ये आपण घालून घेऊया जी मटकी आपण इथे शिजून घेतली होती ती मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता मिसळचा कट म्हटलं की तो जास्त घट्टही नसतो आणि तितकासा तो पातळही नसतो. मग आपल्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये कोमट पाणी घालून घेऊ शकता. कोमट पाणी घालून घेतलं की व्यवस्थित हलवून घ्या मिसळ, परत एकदा कट हलवून घ्या आणि एक चांगले खालून चांगला असा मोठा जाळ लावा आणि ठणठणीत जाळावरती खळखळीत अशी आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की साधारणतः 10 मिनिटभर तरी आपल्याला तसंच चुलीचा बारीक जाळ करून आपल्याला उकळती ठेवायची, म्हणजे छान तरी येते, कलर येते. तर इथे तुम्ही बघू शकता छान तरी आलेली आहे, कलर आलेले आहे. छान पावाबरोबर फरसाण घालून तुम्हीही खायला घेऊ शकता. अशा पद्धतीने आज आपण चुलीवरती मिसळ.